नमस्कार मंडळी, चला पाहूया मजेशीर जोक्स. वडील, बाळा मला एक ग्लास पाणी आण. पहिला मुलगा, मी नाही आणणार. दुसरा मुलगा, जाऊ द्या बाबा, तुम्हाला तर माहीतच आहे तो किती उद्धट आहे ते. तुम्हीच उठून घ्या आणि माझ्यासाठी एक ग्लास आणा. वडील आता माठाच्या शेजारीच बसतात. शिक्षक, एवढे दिवस कुठे होतास? शाळेत का आला नाहीस? कालू, मला बर्ड फ्लू झाला होता गुरुजी. शिक्षक, पण हा आजार तर पशुपक्ष्यांना होतो, माणसांना नाही. कालू, तुम्ही माणूस म्हणून माझ्याकडे बघितलंच कधी? रोज तर कोंबडा बनायला लावता. एक बाई बसमध्ये तिच्या मुलासोबत प्रवास करत असते. मुलगा खूप मस्ती करत होता. बाई बाजूच्या माणसाला, अहो दादा ह्याला जरा रागवा. माणूस, काय रे कार्ट्या, थांब तुझी आई. बाई, अहो दादा राहू द्या, करू द्या त्याला मस्ती. पप्पू, दिवसेंदिवस माझे बाबा के बी सीचे अमिताभ बच्चन बनत चाललेत. गप्पू, ते कसं काय बुवा? पप्पू, जेव्हा मी त्यांच्याकडं खर्चासाठी पैसे मागतो त्यांचा एकच प्रश्न असतो, क्या करोगे इतनी धनराशी का? ॲ. बायको, तुम्हाला एक प्रश्न विचारते. जगातील सर्वोत्तम गायक कोण? नवरा, मला सांगता येणार नाही, तूच सांग. बायको, मच्छर. नवरा, कसं काय? तिचं गाणं कुणाला आवडो किंवा न आवडो, टाळ्या वाजवाव्याच लागतात. त्या दिवसापासून नवरा टाळ्याच वाजवतोय. डॉक्टर, टेन्शनमध्ये असताना तुम्ही काय करता? वेडा, डॉक्टर साहेब मी मंदिरात जातो. डॉक्टर, अरे वा छान. मग तिथं जाऊन तुम्ही ध्यान वगैरे करता का? वेडा, नाही, मी लोकांचे बूट आणि चप्पल मिक्स करतो. मग मी त्या लोकांना बघत बसतो. त्यांना टेन्शनमध्ये बघून माझं टेन्शन दूर होतं. डॉक्टरांनी चप्पल घालणंच सोडून दिलं. चोर एका घरातून चोरी करून जात असतो. तितक्यात घरातील लहान मुलाला जाग येते आणि तो म्हणतो, शाळेचे दप्तर घेऊन जा, नाहीतर आरडाओरडा करीन.
कोई भी पत्नी कोई तंत्र विद्या नहीं जानती, पर जब भी कोई पड़ोसन पति से हंस के बात कर ले, पत्नी एक नज़र में बता देती है कि वो चुड़ैल है. मुलगी प्रेमाने मुलाच्या छातीवर डोके ठेवत, जानू तुझे हृदय किती मऊ आहे रे. मुलगा, हृदय नाही, ते शर्टाच्या खिशात गायछाप आणि चुनापुडी ठेवलीय. गुप्ता जी गुमसुम बैठे थे. पूछा क्या हुआ? तो बोले, भाई अब क्या बताऊं, आपकी भाभी ने नाक कटवा दी. मैंने पूछा वो कैसे? गुप्ता जी, हम दोनों टॉयलेट फिल्म देखने गए थे. ट्रैफिक के कारण फिल्म में कुछ देर से पहुंचे. मैंने पूछा इसमें क्या नाक कटवा दी? वो बोले, तेरी भाभी सारे मोहल्ले में कहती फिर रही है कि मैं और मेरी पतिदेव टॉयलेट गए थे, लेट हो गया तो थोड़ी सी निकल गई. अब क्या बताऊं सबको. मुलगी, उद्या माझं हार्टचं ऑपरेशन आहे. मुलगा, माहीत आहे. मुलगी, I love you. मुलगा, I love you too. Operation झाल्यानंतर मुलीच्या बाजूला फक्त तिचे वडीलच असतात. मुलगी, पप्पा बंड्या कुठे गेला? वडील, तुला काय वाटतं, हे हृदय तुला कोणी दिलंय? मुलगी, नाही, आणि जोरजोरात रडू लागते. वडील, बाहेर गेलाय तो पोट रिकामा करायला. तर मंडळी, कसे वाटले भन्नाट विनोद हे नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.